मंदिराची घंटा ऐकली कसं मन प्रसन्न होतंय. त्याच घंटेचा आवाज ऐकण्यासाठी मी गेलेलो आज इंजाईदेवी मंदिराकडे. ते इंजाईदेवी मंदिर कुठं आहे तर कराड ढेपेवाडी रोडला जे असलेलं मानेगाव, ते मान्याची वाडी नाव होतं गावाचं, त्यानंतर ते मानेगाव म्हणून झालं. त्याच मानेगावच्या डोंगरावरती वसलेलं आहे हे इंजाईदेवी मंदिर. मंदिराच्या पायऱ्या चढतानाच तुम्हाला श्वानांची मूर्ती लागत्या, तिथून वरती तुम्हाला पायऱ्या चढून जावं लागतंय. मंदिराचा इतिहास खूप पुरातन आहे, पुरातन काळातील मंदिर आहे. श्री क्षेत्र पाली, पालीमध्ये एक इंजाईदेवी मंदिर आहे, त्याच मंदिराचा उल्लेख ह्या मंदिराशी केला जातो. आणि ह्याच मंदिराच्या पूर्व दिशेला असलेलं तारुक गाव, तारुक गावमध्ये भैरवनाथ मंदिर आहे. इथले गाववाले सांगतात की ते भैरवनाथ मंदिर आणि इंजाई देवी यांचं भाऊ बहिणीचं नातं आहे. आणि ह्या मंदिराच्या पायऱ्या चढून तुम्ही वरती आला का नाही, खूप भारी वाटतं मित्रांनो. एक नंबर वातावरण आहे इथलं. आणि संध्याकाळच्या वेळेस गेला तर एकच नंबर. देवीची मूर्ती तर असली भारी आहे का नाही, पाहिलं की एकदम मन प्रसन्नच होतं. आणि आम्ही गेलो त्यावेळी तर वातावरण पण खूप भारी झालं होतं. देवीचं दर्शन घेतलं तिथं आम्ही. नंतर म्हणलं अंगारा लावायला लागते, देवाची टिक्की लावून घेतली.